भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी जी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
जय श्रीराम. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्त माननीय वस्त्रोद्योग मंत्री माननीय संजयभाऊ सावकारे व यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ रजनीताई सावकारे यांच्या माध्यमातून एक पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनगौरव कार्यावर एक जीवननाट्य म्हणून सादर होणार आहे. तरी मी त्यांच्या कार्याचा गौरव व ते भावी पिढीसमोर यावा यासाठी मी सर्व आपल्या पालकांना विनंती करतो की सगळ्या पालकांनी आपल्या मुलांना घेऊन व मित्र परिवारासोबत सदर कार्यक्रम 9 मार्च रोजी स्टार लॉनला 8 वाजता आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
राजाला राजाला जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे.
मराठीचे गणिले आहे मनी खातोची. कंचा कडवी करू माझे आमच्या भाराने गाजती.
राजाला राजाला जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.